सातारा जिल्हाधिकाऱ्यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये कांद्याचे दर, एल पी जी दरवाढ, समान पाणी वाटप नसल्याने शेतकरी व शहरी नागरिकांचे होणारे हाल, बेरोजगारीमुळे वाढणारी गुन्हेगारी अशा विविध मागण्यांचे निवेदन करण्यात आले आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा अधिकारी कार्यालयावर ते विविध मागण्यांच्यासाठी आपण आंदोलन केलेलं आहे. या देशामध्ये आणि राज्यामध्ये अतिशय अंदाधुंदीचा कारभार चालू आहे. वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, विविध कारणामुळे होत आहे आणि शेतकऱ्यांची कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. हा पहिला आमचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, कांद्याला चढ उताराचा भाव आहे, त्यामुळे गेले चौ चौदा सालापासून हे असंच चालू आहे, त्यामुळं असंतोष आहे. कांद्याला भाव स्थिर नाही, ही दुसरी मागणी आहे. एल पी जी गॅसचे दरवाढ कायमस्वरूपी शासन करत आहे, कुठेही कमी नाही, त्यामुळं ते एक थांबलं पाहिजे. समान ना पाणी वाटप नसल्यामुळं शेतकरी आणि नागरी लोकांचं हाल होत आहे, ते आपलं थांबलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या आत्महत्याही थांबल्या पाहिजेत, त्यांची कुटुंब ही मार्गी लागली पाहिजेत. बेरोजगारांना वाढती गुन्हेगारी जी आहे ती बेरोजगारीमुळे होते आहे, ती आपली थांबली पाहिजे आणि रोजगार उद्योग निर्मिती वाढल्या पाहिजेत, झाल्या पाहिजेत. विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपमध्ये जे प्रश्न आहेत ते प्रश्न याला शासन उदासीनतापणानं त्याच्याकडे पाहत आहेत, ते न पाहता त्या स्कॉलरशिप योग्य त्या पद्धतीने शा मिळाल्या पाहिजेत. असंघटित कामगारांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत, त्याच्यामध्ये शासनाची उदासीनता आहे ती थांबली पाहिजे. सर्वसामान्य नागरिकाकडून ई व्ही एम मशीनला विरोध आहे, हा शासनानं लक्षात घेऊन बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं आणि इथून पुढं सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी आमची वंचित बहुजन आघाडीची मागणी आहे. आणि जातनिहाय जनगणना करावी ही शेवटची आमची मागणी आहे. अशा प्रकारच्या माग विविध मागण्या आम्ही घेऊन आजचं आंदोलन आम्ही यशस्वी केलेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी एकदमतीनं ताकदीनं वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहिले, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. जय भीम, जय वंचित, जय महाराष्ट्र. वंचित.